लाला बँकेच्या 50व्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये या ठिकाणी मला आपण बोलावलं, माझा सहकार भूषण देऊन सत्कार केला, त्याबद्दल प्रथमतः मी आपलं सर्व सभासदांचं, संचालक मंडळाचं chairman Yuvraj Sheth Bankhele, vice chairman Jitendra Gunjal, सर्व संचालक, सभासदांचं, कर्मचारी, MD साहेबांचं आभार मानतो. फार आपला वेळ घेणार नाही. आपली वार्षिक मिटिंग आहे, ती सुरू व्हायची आहे. प्रस्तावना झाली, बाकी सगळे कार्यक्रम झाले, परंतु प्रथमतः आज 50 वर्षाचा अमृत महोत्सव लाला बँकेचा आहे. आदरणीय कैलासवासी माजी खासदार आणि आमदार अनेक वर्ष राहिलेले किसनरावजी बाणखेले साहेब यांनी या संस्थेची स्थापना केली आणि लाला बँक म्हणजे संभाजीराव काकडे यांना लाला म्हटलं जायचं, त्यांच्या नावाने त्यांनी स्थापना केली. आणि म्हणून मी प्रथमतः युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, आदरणीय कैलासवासी संभाजीराव काकडे, आदरणीय कैलासवासी किसनरावजी बाणखेले, प्रल्हादशेठ बाणखेले, आदरणीय तात्यासाहेब गुंजाळ, सर्व मान्यवरांना अभिवादन करतो. योगायोग म्हणजे किसनरावजी बाणखेले माझे मामा होते. माझी आई बाणखेल्यांची, कैलासवासी उमाजीराव बाणखेले, गोपाळराव बाणखेले, आणि त्यांचा सहवास मला लाभला. महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं अभिमानाने नाव घेतलं जातं ते जनतेतला म्हणजे आमदार आणि खासदार केवळ जनतेच्या प्रेमावर निवडून आलेले, हे उदाहरण असं झालेलं नाही. मला वाटतं गणपतराव देशमुख आणि एक किसनरावजी बाणखेले महाराष्ट्राच्या इतिहासात आणि एक वेगळा आदर्श असं त्यांचा होता. त्यांना मला सहवास लाभला. त्यांचे जे प्रल्हादजी बाणखेले आणि आता नातू युवराजजी बाणखेले हे अध्यक्ष म्हणून काम करतायत. आणि दुसरं म्हणजे आपल्याला माहीत नसेल, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब राजकारणात येण्यापूर्वी बारामतीला जे साम्राज्य होतं, सहकाराचं साम्राज्यच म्हणेल मी, ते कैलासवासी बाबालालजी काकडे, मुकुटरावजी काकडे, संभाजीराव काकडे यांचं होतं. सोमेश्वर सहकारी साखर कारखाना असेल, माळेगाव असेल, अनेक सहकारी संस्था असतील, शिक्षण संस्था असतील. माझे वडील सहकार महर्षी शिवाजीराव काळे यांनी आदरणीय कैलासवासी मुकुटरावजी काकडे, बाबालालजी काकडे यांच्याबरोबर काम केलं. मला बाबालालजी काकडे, मुकुटरावजी काकडेंना मी नाही पाहिलं, परंतु माझा सहवास आदरणीय लाला यांच्याबरोबर आला, संभाजीराव काकड्यांबरोबर. त्यांनी पण मला प्रेमाची वागणूक दिली. 2-4 वेळा तर खास निरोप पाठवला. त्यांच्या बंगल्यावर मी गेलो होतो तिकडे टिळक रोडला. अशी उत्तुंग व्यक्तिमत्व. आणि याच्यात महत्त्वाचं नमूद केलं पाहिजे की आदरणीय कैलासवासी तात्यासाहेब गुंजाळ हे खऱ्या अर्थाने निस्पृह शांत स्वभावाचं हे नेतृत्व आणि यांनी मला वाटतं ते संस्थापक अध्यक्ष होते तात्यासाहेब आणि आज त्यांचे चिरंजीव जितेंद्रजी गुंजाळ व्हाईस चेअरमन म्हणून काम करतात. माझा तात्यांचं फार मोठं प्रेम. कोणत्याही संस्था वाढायच्या झाल्या तर मला नम्रपणे नमूद केलं पाहिजे की त्या संस्था काढणं सोपं आहे, पण 50 वर्ष आज अमृत महोत्सव झाला, त्या संस्था टिकवणं शेवाळे महाराज ही साधी गोष्ट नाही. आणि त्यातल्या त्या बँकिंग क्षेत्र पतसंस्था असतील हे मोठं काम आपल्या संचालक मंडळाने आदरणीय कैलासवासी तात्यासाहेब असतील, प्रल्हाद माजी चेअरमनांनी केलं. सभासद मगाशी म्हणाले तर सभासदांचं मोठं योगदान आहे. सभासदांनी शेअर्स घेतले आणि मोठ्या ठेवी ठेवल्या म्हणून ही संस्था झाली. कोणती संस्था, साखर कारखाना असेल, कोणत्या संस्था, त्यातल्या त्यात एस्पेशली विशेषतः बँक पतसंस्था तुमच्या जीवावर ही संस्था मोठी झालेली आहे. मी सर्व सभासदांना, संचालक मंडळाला आणि MD साहेबांना, कर्मचाऱ्यांना धन्यवाद देईल की मी पहिला सगळा मी पुढे तुमच्या आशीर्वादानं गेले 18 वर्ष पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत संचालक म्हणून काम करतो, उपाध्यक्ष म्हणून काम केलं. महाराष्ट्रामधली नवी एक नंबरची आहेच, पण आशिया खंडातली सहकार क्षेत्रातली एक नंबरची अशी ही पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे. सहकार महर्षी शिवाजीराव काळे यांनी 55 वर्ष पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं सलग चेअरमन अनेक वेळा आणि संचालक म्हणून काम केलं. त्यांच्या आशीर्वादानं मला ही संधी मिळाली. माझ्या जुन्नर तालुक्यातल्या सहकारातलं काम करणाऱ्या माझ्या शेतकऱ्यांच्या नेत्यांच्या आशीर्वादानं महाराज ही संधी मिळाली. हे योग आहे. खरं तर मी वकिली क्षेत्रात होतो, वकिली केली हायकोर्टापर्यंत. मी आजही सांगतो नम्रपणे, शेतीत माझं रमलं मन नाही रमलं, आजही रमत नाही, पण माझं शेतकऱ्यात मन रमतं. मग कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, पुणे जिल्हा बँक असेल, त्यामधून माझ्या शेतकऱ्यांची सेवा करण्याचं काम मी आज पण केलं आणि भविष्यात करणार आहे. भाग्य मला लाभलं. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आज एक नंबरला महाराष्ट्रात आहे. त्याच्या माध्यमातून काम आपण करतो, मार्केट कमिटीच्या माध्यमातून करतो. पुणे जिल्ह्यातली ग्रामीण भागातली कृषी उत्पन्न बाजार समिती आपली एकमेव अशी बाजार समिती हवेली सोडल्यानंतर अनेक वर्ष त्याचा अवर्ग आहे. आज आपलं पाहिलं मी अवर्ग आहे, अवर्ग साधा नाही. आज तुम्हाला धन्यवाद देतो. आणि ठेवी ज्या आहेत त्या जवळजवळ 450 कोटी आहेत. कर्ज व्यवहार सुद्धा चांगला आहे. 10% आपण डिव्हिडंड दिला आहे. स्वमालकी 14 बऱ्याच शाखा आहेत आणि 14 शाखा आहेत. मी आत्ता पाहिला अहवाल पाहिला, अध्यक्षांचा मनोगत त्यामध्ये पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाचा की NPA आपला 0% झाला. मी मनापासून खऱ्या करता धन्यवाद देतो. आज मी जिल्हा बँकेत काम करतो, साधी गोष्ट नाही. NPA 0%, 5% असतो पण 0% आपला आहे. आणि खऱ्या अर्थानं या पुणे जिल्ह्यातल्या असतील आपल्या सर्व जिथे शाखा आहे महाराष्ट्रातल्या बेरोजगार होतकरू अशा शेतकऱ्यांना, उद्योजकांना काम देण्याचा, आधार देण्याचं काम आपल्या बँकेमार्फत होत आहे. बँकिंग क्षेत्र महाराष्ट्रामध्ये, गुजरातमध्ये, भारतात सगळ्यात जास्त चांगलं आहे सहकार. आणि सहकाराच्या दृष्टीने फार मोठं आपण पाहिलं मी आता की उद्योजकांना, माझ्या शेतकऱ्यांना हातभार लावण्याचं काम केलेलं आहे. लोक 5% 10% जेव्हा कर्ज घेतात ती वेळ त्यांच्यावर येते, तेव्हा आपल्यासारखी बँक ही त्यांना पुढे येते. फार मोठं खऱ्या अर्थानं जीवनमान उंचावण्याचं काम, सामाजिक बांधिलकीचं काम आपल्या माध्यमातून होतं. आदरणीय अण्णांचा, किसनरावजी बाणखेले, तात्यासाहेब गुंजाळसारखे यांचा असं आशीर्वाद आपल्याला आहे. आज महाराज पण शेवाळे महाराज आलेले आहेत, आज या ठिकाणी आलेले आहेत. अनेक त्याचं वार्षिक पेढाने 50 वर्ष झालेले आहेत. हा वेगळा अभिमान आणि आदर्श आहे. सहकारात मी काम करतो आणि मला वेगळंच निश्चित अभिमान आहे की ज्यांना खऱ्या अर्थानं गरज असते पैशाची, त्यावेळी कधी कधी तर असं असतं की 5% तर 5%, म्हणजे 12 पंचे 60% होतात ते महिन्याला 5% म्हटलं तर, पण कर्ज आवश्यक असतं अशोक शेठ. आणि आज आपण चांगल्या प्रकारे कर्ज दिलेलं आहे. प्राण 450 कोटीचा टप्पा आपण गाठलेला आहे. हे मोठं योगदान आपण या माध्यमातून करता. मी मनापासून धन्यवाद देतो. मला तुमच्या ह्याच्यात जायचं नाही, पण बिनविरोध आजच्या काळामध्ये सोसायटीची निवडणूक सुद्धा बिनविरोध होत नाही, ग्रामपंचायती होत नाही, आपली बँकेची निवडणूक बिनविरोध झाली. धन्यवाद देतो. खरं माझं अनेक वेळा असं म्हणणं असतं की ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, सहकार क्षेत्रात निवडणुका हे नाही, माझ्या शेतकऱ्यांचं, माझे उद्योग असतील, माझ्या सर्वसामान्य लोकांच्या हिताची जपणूक करणाऱ्या या संस्था असतात आणि त्याच्यामध्ये राजकारण आणता कामा नये. परंतु मला त्यात खोलात विचारायचं नाही. आपले सर्वच आहेत, अनेक मान्यवर आमचे यवनशेठ घोडके आहेत, आमचे आहेत ज्येष्ठ मार्गदर्शक आमचे जगन्नाथ शेठ, पण मला वाटतं ते पण संचालक होते. ज्येष्ठ मंडळी आले, पत्रकार वाणी साहेब आहेत, आमचे किरण शेठ वाजगे, सर्व मंडळी ज्येष्ठ या ठिकाणी आहेत. इथं मी सर्वांना धन्यवाद देतो की आपण माझी या पुरस्कारासाठी निवड केली. यामुळं उलट अजून जबाबदारी वाढते. मी सहकारात काम करतो आणि आदरणीय लालांच्या नावाने आणि तात्यासाहेब मुंजाळांनी जिथं काम केलं, संस्थापक त्याचे आहेत किसनरावजी बाणखेले माझे मामा, यांच्या नावाने आपण हा पुरस्कार दिला. हा सहकारातला माझ्या कार्यकर्त्यांचा पुरस्कार आहे. माझ्या सहकारातल्या काम करणाऱ्या सर्व सभासद असतील, शेतकरी सहकार्यांचा पुरस्कार आहे असं मी समजतो. आणि या ठिकाणी निश्चित सहकार महर्षी दादासाहेब काळे यांचा देखील मला आशीर्वाद निश्चित आहे. माझ्या जुन्नर तालुक्यातल्या जनतेचा सहकारातल्या काम करण्याचा आशीर्वाद आहे, त्यांचं हे योगदान आहे असं मी समजतो आणि मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. आणि निश्चित महाराष्ट्रामध्ये आता कार्यक्षेत्राला आपल्या परवानगी मिळाली. ही आपली लाला बँक, तुमची माझी लाला बँक महाराष्ट्रामध्ये चांगलं उत्तुंग असं काम करेल. सहकारात काम करून शतकोत्सव महोत्सव हा साजरा केल्याशिवाय राहणार नाही. आपल्या कार्यास सर्वांना शुभेच्छा देतो. मी अंतःकरणापासून आपले आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.